दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
काही दिवसांपूर्वी गंगापूर police ठाणे हद्दीतील गंगापूर रोड येथील शारदानगर शरण बंगलो येथे चोरीची घटना घडली होती. शेअर मार्केटमध्ये पैसे लावण्यासाठी उच्चभ्रू वस्तीत काही अज्ञातांनी घरफोडी केली होती. या संदर्भात गंगापूर police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने कारवाई करत असताना गुन्हे शाखा युनिट 1 ने या गुन्ह्यातील सराईत गुन्हेगारांना जेरबंद केलंय. गंगापूर रोड येथील शरण बंगलो येथे या चोरट्यांनी बंगल्याच्या पाठीमागून किचनचे ग्रिल कट करून आत प्रवेश करत रोख रक्कम, सोन्याचे दागिने व घरातील काही वस्तू असा एकूण 2,41,000 रुपये किमतीचा मुद्देमाल लंपास केला होता. या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने तपास करत असताना गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने परिसरातील CCTV फुटेजची पाहणी करत तसेच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सदर गुन्ह्यातील आरोपी हे वापी गुजरात येथे फिरत असल्याचे शोधून काढले. पथकाने गुजरात येथे जाऊन गुन्ह्यातील आरोपी रोहन भोळे, ऋषिकेश काळे यांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याबाबत कबुली दिली. तसेच सदर गुन्ह्यातील आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून सोन्यासह 7,53,200 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय.
दिनांक 24/12/23 रोजी गंगापूर रोड या ठिकाणी शारदानगरमध्ये एका बंगल्यामध्ये घरफोडी झाली होती. दिवसा घरफोडी झाली होती. त्यामध्ये सुमारे 2,41,000चा मुद्देमाल चोरीला गेला होता. त्या अनुषंगाने आमचे गुन्हे शाखा युनिटच्या अधिकारी अंमलदार आम्ही तपास करत असताना तिथल्या बंगल्यातल्या CCTV फुटेजच्या आधारे आणि त्यानंतर आम्ही काही तांत्रिक विश्लेषण केलं आणि तांत्रिक विश्लेषणाने आम्हाला काही क्ल्यू मिळाले होते. त्या अनुषंगाने आमचे API Todkar आणि PSI Shrivan यांनी सदर आरोपी हे Nashik शहरातले असून ते सध्या दमन भागात पळून गेलेले आहेत आणि तिथे वास्तव्यात अशी माहिती मिळाली. त्यावर आम्ही तात्काळ 31 डिसेंबरच्या रात्री आम्ही तात्काळ बंदोबस्त असताना पण आम्ही तात्काळ तिकडे आमची टीम पाठवून API Todkar आणि आमची टीम त्या ठिकाणी जाऊन त्यांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतले. त्या आरोपींकडून आम्ही आत्तापर्यंत जवळजवळ 30 ग्रॅम सोन्याचा मुद्देमाल आणि टोटल 7,43,000चा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे त्या आरोपीकडून. सदर आरोपींकडे चौकशीमध्ये असं कळलं की हे आरोपी हे Nashik शहरातले हाय प्रोफाईल आरोपी आहेत. हे हाय प्रोफाईल राहतात, फोर व्हीलर गाडीने येतात आणि दिवसा ढवळा हे जे बंगले आहेत उच्चभ्रू वस्तीतले बंगले, त्या बंगल्यांमध्ये हे बंगले बंद आढळले की त्या बंगल्यामध्ये घरफोडी करतात. ह्या आरोपींवर यापूर्वी Nashik रोड उपनगर police स्टेशन हद्दीमध्ये असे बंगल्यांच्या घरफोडीचे गुन्हे आहेत. आता या आरोपींकडून आम्ही अद्यापपर्यंत गंगापूरचे 2 गुन्हे, ओझरचा एक आणि सिन्नरचा एक असे 4 गुन्हे उघडकीस आणले. तसेच Nashik रोडच्या एका गुन्ह्यामध्ये हा आरोपी पाहिजे आरोपी आहे. ते या आरोपींचं नाव आहे, एकाचं नाव रोहन भोळे, एकाचं नाव ऋतिकेश काळे. हे आरोपी सराईत गुन्हेगार आहेत आणि या आरोपींकडून आणखीन गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. ह्या आरोपींकडे आता हे अत्याधुनिक घरफोडीचे हत्यारं मिळून आलेली आहेत. यांच्याकडे चोरीची गाडी फोर व्हीलर मिळून आलेली आहे. अत्याधुनिक म्हणजे गॅस कटर आहे अत्याधुनिक, परत करवत पण अत्याधुनिक आहे त्यांच्याकडे. हे जे आपल्याला ऑनलाईन असे मिळते त्या प्रकारचे यांच्याकडे आहे. आणि जेणेकरून म्हणजे पूर्वीच्या घरफोडीचा प्रकार आरोपींचा आणि आत्ताच्या घरफोडीचा या आरोपींची जी आहे मोडस, यामध्ये ही मोडस जरा यांनी नवीन मोडस वापरलेले आहे. आणि मग हे आरोपी तसे सुशिक्षित आहेत. एक इंजिनिअरिंग शिकलेला आहे, एक कॉन्व्हेंट शिकलेला आहे आणि हाय प्रोफाईल असल्यामुळे सहजासहजी हाय प्रोफाईल वस्तीमध्ये फोर व्हीलरने गेल्यामुळे लक्षात येत नाही आणि तसे असताना हे लोक इथे घरफोडीचे गुन्हे करतात. या आरोपींना, यातला जो आरोपी आहे रोहन भोळे, याला शेअर मार्केटचा ट्रेडिंगचा फार मोठा याला हे आहे आणि त्यामुळे त्याला शेअरच्या ह्याच्यामध्ये तो ट्रेडिंग करण्यामध्येच तो म्हणजे त्याला ते व्यसन असल्याकारणाने तो या घरफोडी करत असतो.
सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक police आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 1चे वरिष्ठ police निरीक्षक विजय ढमाळ, सहाय्यक police निरीक्षक हेमंत तोडकर, police उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, police उपनिरीक्षक विष्णू उगले, सहाय्यक police उपनिरीक्षक रवींद्र बागुल, police हवालदार नाझीम पठाण, प्रदीप म्हसदे, विशाल काठे, शरद सोनवणे, प्रशांत मरकड, विशाल दवरे, राहुल पालखेडे, जगेश्वर बोरसे, राजेश राठोड, समाधान पवार यांनी केली आहे. Karansingh Bawri, Daksh news, Nashik.